अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला माझा जो युट्यूबचा प्रवास आहे ते सांगितलं होतं. आता माझ्या लग्नाबद्दल, माझ्या लग्नामध्ये महाराज कसे आले आणि माझ्या लग्नामध्ये काय अडचणी होत्या, काय दुःख होते, काही परिस्थिती होती, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. म्हणजे याचा हा जो अनुभव आहे तो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की खूप जण म्हणतात की जो सेवा करतो त्याला त्रास नाही होत, असा खूप जणांचा भ्रम असतो. तो भ्रम मी आज तुमचा तोडणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जसं युट्यूबचा प्रवास सांगितला, 2011, 2010 तेव्हापासून सेवा मार्गामध्ये म्हणजे महाराजांच्या सेवेमध्ये आलेलो होतो. महाराजांच्या सेवेमुळं मी जिवंत आहे. 2011 मध्ये सुलीभंजन इथे एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये गेलो होतो. टेम्पो अंगावर आला होता, तो टेम्पो अंगावर रिव्हर्स आल्यानंतर थोडक्यात मी वाचलो. म्हणजे महाराजांनी काहीतरी संकेत दिले असेल त्यामुळे मी वाचलो, नाही तर मी आज मेलेलो असलो असतो आणि माझा फोटो असलो असतो. म्हणून त्या दिवशी मी महाराजांसमोर रडलो होतो. 2011ची गोष्ट आहे, मला अजून पण आठवती. त्या 2 सेकंदामध्ये जर मी बाजूला सरकलो नसतो तर मी आज मेलेलो असलो असतो. हा माझा अनुभव आहे. म्हणून या 2011 पासून जास्त महाराजांच्या जवळ महाराजांनी केलं, नाही तर त्या दिवशीच मी मेलो होतो. 2011-12 सेवा चालू होती, सेवा महाराज करून घेत होते. आपण करणारे कोण आहे, आपली काही अवकात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येकाची टाइम ठरलेला असतो, प्रत्येकाचा वेळ ठरलेला असतो, त्यावेळेस तुम्ही त्या महाराजांच्या जवळ तुम्ही सेवा करू शकता. तसंच 2011, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, मग 19 मध्ये म्हणजे मी 13-14ला जॉबला लागलो होतो. 12 पासून मी जॉबमध्ये होतो. 2012 पासून जॉब मी करत होतो. फायनान्समध्ये असेल, बँकेमध्ये असेल, माझे जॉब चालू होते कंटिन्यू. म्हणजे सगळ्यात पहिला जो जॉब केला असेल मी पेपर वाटले होते. मला कामाची लाज नाही, म्हणून कधी कामाची लाज नाही ठेवायची. 2011-12 पासून जॉब माझे चालू होते आणि ते सुरू असताना 2019 मध्ये लग्नाचे स्थळ बघत होते. खूप जण स्थळ बघू आले. आता ब्राह्मण समाजामध्ये जर म्हटलं तर मुली नाही भेटत. मुली आहे, खूप आहे, पण शिकलेले आहे. प्रत्येकाचं वाटतं की आई वडील नको, फक्त मुलगा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. मला पण असे खूप स्थळ आले, पुण्यातले पण खूप स्थळ आले. की पुण्यातले स्थळ असे आले होते की तुम्ही तिथं स्थायिक व्हा. मी म्हटलं नाही, मी स्थायिक नाही होणार. खूप स्थळ आले होते पण जमत नव्हतं. तर खूप लोक नावं ठेवायची.
खूप जण म्हणतात ना, मग तुम्ही खूप महाराजांची सेवा करता, मग तुमचं काम व्हायला पाहिजे. असं काही नसतं. तुम्ही जास्त सेवा करता तर तुमचं काम अजून लेट होतं. हे वाक्य आहे, म्हणजे खरं आहे ते. जास्त सेवा करणार तुमचं काम लेट होणार, कारण की जोपर्यंत महाराजांच्या मनात येत नाही, जोपर्यंत महाराजांना तुम्हाला चांगलं पाहिजे, आपल्याला चांगलं पाहिजे म्हणजे महाराजांना पाहिजे असं नसतं. महाराजांना माहित असतं तुम्हाला काय चांगलं पाहिजे, आपल्यावर नाही. आपण अट्टहास नाही करायचा. खूप जण नावं ठेवायचे, खूप जण म्हणायचे अशी खूप सेवा करतोय मठामध्ये, केंद्रामध्ये खूप सेवा करतोय, पण तुझं लग्न जमत नाही, लोक नावं ठेवायची. मग लोक नावं ठेवल्यानंतर मनामध्ये मी कधीच हे नाही केलं, म्हणजे मी असं महाराजांना नाही म्हटलं महाराज माझं लग्न होत नाही, मग मला हे द्या ते द्या. खूप जण म्हणतात ना मग लग्न होत नाही, ही सेवा द्या ती सेवा द्या, लग्न होऊ द्या. तसं नाही, मी महाराजांना काहीच म्हणायचो नाही. महाराजांना म्हणायचं काय गरज आहे, महाराजांना सगळं कळतो. लोक नावं ठेवायचे, लोक बोलायचे, घरचे पण बोलायचे, हे बोलायचे ते बोलायचे, सगळं मी म्हटलं प्रोसेस चालू आहे. आणि स्थळ येत होते मला, पण स्थळ आहे ते जास्त स्टँडर्ड येत होते. एक स्थळ तर बँकेमधलंच होतं. ती मुलगी डायरेक्ट मला म्हटली की आम्ही बाहेर भेटलो होतो, तेव्हा आपण बाहेर भेटू, ठीक आहे, बाहेर भेटलो आम्ही. आणि बाहेर भेटल्यानंतर त्या मुलीने डायरेक्ट मला विचारलं की तुम्ही महाराजांचं करणं सोडा, सोशल मीडियावर, मी तेव्हा फेसबुकवर याच्यावर टाकत होतो, तुम्ही महाराजांचं करणं सोडा, हे सगळं सोडा, आपण सेटल होऊया पुण्यामध्ये, तिचा फ्लॅट होता, तुम्ही सगळं सोडा आणि आपण लग्न करूया. मी थोडा विचार केला, मी म्हटलं महाराजांना सोडायचं आणि लग्न करायचं हे शक्य नाहीये. तिचं म्हणणं होतं की महाराजांचं करायचंच नाही, हा तिचा पर्याय होता. बाकी तिला सगळं मी पटलं होतं, तिला आवडलं होतं, सगळं झालं होतं. पण मग मी विचार केला की मला महाराज महत्वाचे, प्रपंचामध्ये जास्त अडकून नाही राहायचं. मी म्हटलं मला महाराज महत्वाचे, ते स्थळ पण मी नाही म्हटलं. मग ते केल्यानंतर दत्त जयंती होती. दत्त जयंतीमध्ये दत्त जयंती असताना मला एक स्थळ आलं. मग स्थळ आल्यानंतर मी म्हटलं बघूया आपण दत्त जयंती होऊ द्या. मग दत्त जयंतीचे स्थळ बघितलं, ते फिक्स झालं. महाराजांना मी प्रत्येक गोष्ट महाराजांना सांगून करतो. समोरचा माणूस चांगला आहे का वाईट आहे, कसा आहे, सगळं महाराजांना विचारतो. मी सगळं महाराजांना विचारलं, महाराजांनी सांगितलं. आणि खूप जण म्हणायचे ना की लग्न होत नाहीये किंवा स्थळ येत आहे पण जमत नाहीये, हे खूप जण डिप्रेशन मध्ये जातात पा. तसं जायचं नाही काही. प्रत्येकाचं लग्न होत असतं, प्रत्येकाच्या याच्यामध्ये योग असतात, फक्त तुम्ही कसं करता त्याच्यावर डिपेंड आहे. मग ते केल्यानंतर स्थळ येऊ लागले, स्थळ बघितलं, मुलगी बघितली, सगळ्या गोष्टी बघितल्या. मग नंतरच्या वेळेस जेव्हा फायनल करायचं होतं, फायनल पण झालं. जवळचे लोक नावं ठेवायची, तू एवढं महाराजांचं करतो, काय होणार आहे तुझं, काही नाही होणार.
आणि मी महाराजांना म्हणायचो की लग्न झाल्यानंतर काही जरी समोरच्या व्यक्तीने सेवा करू दिली नाही करू दिली हा प्रत्येकाचा प्रश्न असतो, म्हणून मी अट्टहास नाही केला. खूप लोक नावं ठेवायचे आणि खूप लोक बोलायचे, मी मनाला ताण घेत नव्हतो. मी सगळं महाराजांना सोडून दिलं होतं. स्थळ जमलं, साखरपुडा झाला, लग्न जेव्हा होतं तेव्हा महाराजांना विनंती केली, म्हटलं महाराज तुम्ही लग्नाला यायचं, लग्नाला यायचं. माझा अट्टहास होता म्हणून सकाळीच मी स्क्रीनवर टाकेल, मी सकाळीच केंद्रामध्ये गेलो, महाराजांना नारळ ठेवलं, महाराजांना म्हटलं महाराज तुम्ही आज लग्नाला आले पाहिजे. पण सकाळी पण एक मोठी एक ट्विस्ट घडला, गंमत घडली की काय झालं, आम्ही सकाळी जी गाडी तयार केली होती आम्हाला मंगल कार्यालयामध्ये नेण्यासाठी, ती गाडी अचानक कॅन्सल झाली. कुठंच गाडी भेटत नव्हती, घरचे परेशान झाले, हे झालं. मग एक गाडीवाला होता, तो व्हॅनवाला स्कूलचा, तो मला अजून पण नाही भेटला. तो तिथं आला, तो म्हटला काय झालं भैया? मी म्हटलं बाबा हे लग्नाचं सामान आहे, आम्हाला ते घेऊन जायचंय, कोणीच भेटत नाही, जो बुक केला तो कॅन्सल झाला. तो म्हणे ठीक आहे म्हणे, सामान टाका मी नेऊन सोडतो म्हणे. त्यांनी पूर्ण सामान टाकलं, नेऊन सोडलं. नेऊन सोडल्यानंतर आम्ही कार्यालयात गेलो डायरेक्ट. बाकीचे जे होते त्यांना म्हटलं मी यांचे पैसे देऊन टाका, पण कोणीच पैसे दिले नाही, सगळे आपापल्या ह्याच्यात होते. तो व्यक्ती कोण होता मला अजून सापडला नाही, त्यांनी जी मदत केली. महाराजांना नारळ ठेवलं, याच्यामध्ये जायच्या अगोदर, लग्नाच्या तिथे जायच्या अगोदर महाराजांना सांगून गेलो की महाराज निर्विघ्नपणे जे व्यवस्थित आहे ते सगळं व्यवस्थित होऊ द्या आणि तुम्ही लग्नाला या. महाराजांनी मी अट्टहासच केला होता, नाही महाराज तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे लग्नात या. त्या गोष्टी केल्या. ते गेल्यानंतर मंगल कार्यालयामध्ये दुपारी 12-12:30 लग्न होतं. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर माझं मन बेचैन होतं, कारण की मन बेचैन म्हटलं महाराज आले की नाही, महाराज आले की नाही हे आपल्याला कसं कळणार आहे. आणि महाराज येतात. तसंच मला अनुभव आला, एक व्यक्ती होता, मी असं बघितलं, सगळीकडे बघितलं, म्हटलं महाराज म्हणजे सेवेकरी होते, सगळे आले होते, खूप जण आले होते लग्नाला. मग त्यातला एक व्यक्ती जो होता तो त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज होतं आणि खूप गर्दी होती, गर्दी खूप, माझ्या ऑफिसचे असेल, रिलेटिव्ह असेल, खूप जण होते. त्या गर्दीमध्ये एक व्यक्ती होता, तो व्यक्ती आला, त्यांनी फक्त हातात हात घेतला आणि म्हटला की आलो बरं का बेटा. एवढाच हा जो शब्द आहे तो मला अजून पण माझ्या कानामध्ये फिरतोय. तो म्हणजे ते हातात हात घेऊन मला फक्त लांबूनच म्हटलं आलो बरं का बेटा, आणि लगेच लगेच दिसलंच नाही मला ते. आणि त्याच्यानंतर माझ्या अंगामध्ये एवढी एनर्जी आली, कारण दिवसभर काही जेवण केलं नव्हतं, अंगामध्ये एवढी एनर्जी आली माझ्या की मला मन माझं हे झालं, नाही महाराज येतात, आपण बोलवलं पाहिजे. आपण बोलवत नाही ना, आपण अज्युम करतो, आपण म्हणतो हा महाराजांना माहिती आहे काय करायचं. नाही, महाराजांना अट्टहास करा. मी बोललो होतो महाराज तुम्ही लग्नाला यायचं म्हणजे यायचं. महाराजांनी त्या माणसाने हातात हात घेतला, तो अननोन व्यक्ती होता, गर्दी खूप होती, हातात हात घेतला आणि मला म्हटलं की आलो बरं का बेटा. मी स्तब्ध झालो, म्हटलं महाराज शब्द पाहता आणि महाराज येता. माझ्या मन घाबरलं होतं डायरेक्ट.
आणि मला शब्द फुटत नव्हते. मी म्हणायला असं म्हणत होतो की जेवण करून जा, पण ते पण नाही, गर्दी खूप, रश जास्त. पण हातामध्ये हात घेतल्यानंतर जी एनर्जी, ती एनर्जी खूप प्रचंड होती, प्रमाणात होती माझ्या. आणि मन मला चार्जिंग झालो डायरेक्ट, म्हणजे उत्साह मला जास्त आला. आणि ते झाल्यानंतर लग्न झालं. जे मला वाटत होतं की मला सेवा करू देणार का नाही देणार, पण माझी जी मिसेस आहे ती सेवा पण करू देती आहे, कारण की त्यांच्यामुळे कसं असतं, धर्मपत्नीमुळेच आपण सेवा करू शकतो. मी अजून जोमात सेवा करू लागलो. पहिले तरी स्थानिक होतो, आता तसं नाही, आता वर्ल्ड वाईड आहे. व्हिडिओ असेल, हे असेल, हे तिच्यामुळे तरी मी तिला पहिले सांगितलं होतं की महाराजांची सेवा मी जोपर्यंत माझा जीव आहे, का बरं सांगितलं होतं की 2011ला मोठ्या ऍक्सिडेंटमध्ये मी वाचलो होतो, तेव्हाच मी मेलो होतो. म्हणून तेव्हापासून मी ठरवलं की याच्या पुढचं जे लाईफ असेल, जे काही असेल ते महाराजांचं कार्य, महाराजांचं जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचं. आपण कोण नाही करणार, मला तर अक्कल नाहीये, काहीच अक्कल नाहीये. महाराज जसं बोलतील तसं बोलायचं. ऍक्सेप्ट केलं तिने पण सेवा करायला लावली. आमचं लग्न झाल्यानंतर लॉकडाऊन लागलं. 27 फेब्रुवारी लग्न झालं आमचं 2020. लगेच लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन झाल्यानंतर लगेच गुरुचरित्र पारायण पण करलं. मी म्हटलं गुरुचरित्र पारायण करायचं करा म्हटले, म्हणून सेवेला आडवं येत नाही, हे खूप चांगलं आहे. म्हणून महाराजांचे धन्यवाद देतो की मला सेवेला कोणी आडवं येत नाही. पहिले तर आई वडील येतच नव्हते, आई वडिलांनी तर सोडूनच दिलं होतं मला. तसंच यांनी पण सेवेला आडवं येत नाही. पहिले मुलगा झाला, नंतर मुलगी झाली, हे सगळं महाराजांच्या कृपेने झालं आहे. सगळं महाराजांच्या कृपेने झालंय. ते एक वेळ अशी होती माझी की त्यावेळेला लोक मला नावं ठेवायचे, लोक शिव्या द्यायचे. जे मठामधले केंद्रामधले पण लोक असेल ते म्हणायचे, अरे तुझं लग्न होतं का नाही, असं म्हणायचे. पण मी डिप्रेशन मध्ये नाही गेलो, मी कशामध्ये नाही गेलो. मी म्हणायचं जे होईल ते महाराज आहे माझा आई बाप बंधू सर्वस्व माझे महाराज आहे, त्याच्यामुळे काळजी नाही. लग्न करून म्हणजे काय तीर मारणं नाही. खूप जण असे लग्न केलं म्हणजे काय तीर मारणे, असं काही नाही. प्रपंच करून परमार्थ करायचा, तोच व्यक्ती सुखी होत असतो. म्हणून ज्यांचं आता लग्नासाठी कोणती सेवा करायची, मी कोणती सेवा केली होती तर मी तुम्हाला सांगतो. लग्न होण्यासाठी मी कोणती सेवा केली होती तर मी महाराजांच्या मठ असेल, केंद्र असेल, तिथं साफसफाई जास्त केली होती, गुरुचरित्र पारायण जास्त केलं होतं, जास्त जास्त नामस्मरण जास्त केलं होतं. आणि मी सगळ्या गोष्टी महाराजांना सांगायचो. मुलगी बघण्यापासून ठरण्यापर्यंत, साखरपुडा, लग्न, सगळ्या गोष्टी मी महाराजांशी बोलायचो. लग्नाच्या दिवशी पण महाराजांना मी भेटून गेलो होतो, महाराजांना सांगून गेलो होतो की महाराज तुम्ही लग्नाला या. अट्टहास केला होता आणि महाराज येतात, तुम्ही बोलवा, तुम्ही अजून करू नका, बोलवा, येतात.
अहो सुखात तर सगळेच येतात, दुःखामध्ये महाराज येतात तर सुखामध्ये पण महाराज येतात, पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. या पद्धतीने माझी जी लग्नाचं आहे हे असं झालेलं आहे. आता हा जो व्हिडिओ करायचं कारण असं आहे की खूप जणांचं लग्न जमत नाही, खूप जण डिप्रेशनमध्ये, खूप जण मला कॉल करता, मेसेज करता. तर प्रत्येकाचं लग्न होईल, काळजी करायची नाही, मन स्थिर ठेवायचं. आणि आज महाराजांची जी सेवा आहे, समजा महाराज करून घेत आहे, ही अशीच माझ्याकडून सेवा करून घ्यावी, त्यांच्यापासून दूर नाही जावं, माझं मन दूर नाही जावं, ही मी महाराजांच्या प्रार्थना करतो. झालेली सेवा मी महाराजांच्याकडे रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.